अहो, ऐकलत? आश्चर्यच! डाळिंबावरील तेल्या रोग होणार कायमचा हद्दपार, कारण ययाती हर्बच्या युमी डाळिंब गोल्डचा मिळालाय त्याला रामबाण आधार. बागलाण तालुक्यातील निरपूर येथे डाळिंबावरील तेल्या कार्यशाळा संपन्न. सटाणा. बागलाण तालुक्यातील निरपूर येथील शेतकरी काळू महारू सूर्यवंशी यांच्या शेतात डाळिंबावरील तेल्या रोगाबाबतची कार्यशाळा रविवार दिनांक 10 मार्च रोजी संपन्न झाली. बागलाण तालुक्यासह कसमादे पट्टा म्हटला म्हणजे महाराष्ट्रात डाळिंब उत्पादनात अग्रेसर परिसर. या परिसरात डाळिंबाची लागवड सुरू झाली आणि या परिसराचा शेतकऱ्यांचा अक्षरशः कायापालट झाला. परंतु याला ग्रहण लागलं ते तेल्या रोगाचं. तेल्या रोगाचं आक्रमण झालं आणि रात्रीतून डाळिंब बागा नेस्तनाबूत होऊ लागल्या. यामुळे साहजिकच वैतागलेल्या शेतकऱ्यांनी डाळिंब बागा उपटून फेकण्याचा सपाटा लावला. यामुळे मात्र साहजिकच शेतकरी कर्जबाजारी झाला. प्रसंगी शेतकऱ्यांना आत्महत्यासुद्धा करण्याची दुर्धर वेळ येऊन ठेपली. अशा दुर्धर परिस्थितीत आता मात्र डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या मदतीला ययाती हर्ब्स प्रायव्हेट लिमिटेड धावून आली आहे. ययाती हर्ब्स प्रायव्हेट लिमिटेडचे शास्त्रज्ञ डॉक्टर दिनेश यादव व हेमंत कुमार यांनी सखोल संशोधन केलून गेल्या 20 वर्षाच्या तपश्चर्येनंतर डाळिंब युमी गोल्ड नावाचे औषध तयार केले आहे. हे जैविक रसायन असून यामुळे मात्र डाळिंबाच्या पिकाची रोगप्रतिकार क्षमता वाढून तेल्याचा पूर्णपणे नायनाट होतो. बागलाणसह कसमादे परिसरातील प्रयोगशील शेतकऱ्यांनी तेल्या रोगावर वेगवेगळे प्रयोग करून पाहिले, परंतु अखेरीस सगळ्यांना यापुढे सपशेल माघार घ्यावी लागली. तेल्यापुढे हातपाय टेकावे लागले. परंतु आता YHPLच्या युमी डाळिंब गोल्डमुळे मात्र या सर्वच शेतकऱ्यांना आशेचा नवा किरण दिसला आहे. निरपूर येथील शेतकरी काळू महारू सूर्यवंशी यांनी आपल्या शेतात डाळिंबाची लागवड केली. त्यांचा मोठा चिरंजीव अतुल या बागेच्या देखभालचे काम पाहतो, परंतु गेल्या 2 वर्षात तेल्यामुळे या डाळिंब बागेतून एकही फळ काढता आलं नाही. त्यामुळे वैतागलेल्या सूर्यवंशी कुटुंबियांनी ही डाळिंब बाग उपटून फेकण्याचा निर्णय घेतला. परंतु सुदैवाने त्यांची याचवेळी मुंजवाड येथील सर्जेराव गवळी यांच्याशी भेट झाली. गवळी हे डॉक्टर दिनेश यादव व हेमंत कुमार यांच्या संपर्कात आलेले होते. यापूर्वी डॉक्टर दिनेश यादव यांनी माणसावरील अनेक दुर्धर आणि असाध्य आजारांवर इलाज करून माणसांना पुनर्जन्म दिला. त्याचा अनुभव सर्जेराव गवळी यांनीही घेतला असल्याने त्यांनी डॉक्टर दिनेश यादव यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्याकडून माहिती मिळाली. त्यानुसार डॉक्टर दिनेश यादव व हेमंत कुमार हे ययाती हर्ब्स प्रायव्हेट लिमिटेडकडून वेगवेगळी उत्पादने घेतात आणि त्याचा चहा आणि सफरचंदाच्या बागेत वापर केला जातो, त्याच पद्धतीने डाळिंबावरही संशोधन करावे अशी अपेक्षा त्यांच्यासमोर व्यक्त झाल्यानंतर त्यांनी सखोल संशोधन केले आणि डाळिंबावरील तेल्या रोगावर रामबाण उपाय ठरणारा YHPLचा युमी डाळिंब गोल्डचा शोध लावला. हे रसायन पिकाला फवारणी करून दिल्यानंतर संपूर्ण पिकाची रोगप्रतिकार क्षमता प्रचंड वाढते आणि त्यामुळे तेल्या रोगाचा शिरकाव होऊ शकत नाही. फळधारणा चांगली होते आणि उत्पादनही चांगलं निघते. खास बाब म्हणजे निरपूर येथील काळू महारू सूर्यवंशी यांच्या बागेत हा प्रयोग झाला. जी बाग उपटून फेकायची होती त्या बागेत या युमी गोल्डचा वापर करण्यात आला आणि अवघ्या 3च महिन्यात या डाळिंब बागेचा पुनर्जन्म झाला. सद्यस्थितीत या डाळिंब बागेत फळांनी झाडे लगडली असून हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्याचा सुखद धक्का बसत आहे. या पार्श्वभूमीवर याच शेतात ययातीच्या माध्यमातून कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. अजमेर सौंदाणे, निरपूर, चौगाव, वायगाव, नवेगाव, सटाणा, सुराणे, लखमापूर, दुंदे, मुंजवाड, खर्डे, खमताणे, दहिवड, आगार परिसरातील डाळिंब उत्पादक शेतकरी या कार्यशाळेसाठी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर दिनेश यादव व हेमंत कुमार यांनी या पिकाबाबत सखोल मार्गदर्शन केले आणि ययातीच्या युमी डाळिंब गोल्डच्या कार्यप्रणालीबाबत उपस्थितांना माहिती दिली, त्यांच्या प्रश्नांची उत्तरे दिली आणि शेतकऱ्यांचे शंका निरसन केले. खास बाब म्हणजे आगामी काळात बागलाण तालुक्यातील व परिसरातील शेतकऱ्यांसाठी युमी डाळिंब गोल्ड उपलब्ध होणार असून त्यासाठी नाशिक जिल्हा प्रतिनिधी सर्जेराव गवळी यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. युमी डाळिंब गोल्डबाबत माहिती हवी असल्यास सर्जेराव गवळी यांच्या 9518985407 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन ययाती हर्ब्स प्रायव्हेट लिमिटेडकडून करण्यात आले आहे.
सरपंच साहेब, तेल्या रोगासाठी पाव निदान काहीतरी.
आमचे हे टेन्शनमुळे आले नाही या तेल्या रोगाच्या आजारामुळे.
सगळं उद्ध्वस्त झालंय.
काय करायचं आम्ही? हा पोरीला शाळेतून काढले आज, फी भरायला पैसे नाही, तिकडे डाळिंब सगळं वाटोळा झालंय. तेल्या रोगानं काय केलं सांगा की मंडळी. हा?
लहान भाऊ शहराकडे गेलाय, तो आला की आपलं सगळं तेल्या रोगावरचं नियंत्रण होईल, आपलं उत्पन्न जसं तसं यायला सुरुवात होईल.
आले लहान भाऊ आले पा.
या देशातले अहो सगळेच शेतकरी या तेलामुळे परेशान झालेले आहेत आणि आज या मॅडम आल्यात ना, त्या आपल्यासाठी एक औषध घेऊन आल्यात.
नमस्कार.
हो का?
कोणतेही मोठे रोग मारणारे औषध जमिनींमधील जीवाणू, बुरशी, गांडूळ यांना देखील नष्ट करतं. पिकांवरही त्याचा परिणाम होतोय. ययाती हर्ब्स प्रायव्हेट लिमिटेडचे इम्यू डाळिंब गोल्ड हर्बल आधारित उत्पादन आहे, जे झाडांमध्ये आणि जमिनीमध्ये राहणारे अनुकूल असे जीवाणू, बुरशी आणि गांडूळ यांना कुठलीही हानी पोहोचत नाही आणि पिकांनाही निरोगी बनवते, कारण ते एक इम्युनिटी बूस्टर आहे. हे एकमेव असे उत्पादन आहे जे रसायनमुक्त आहे आणि त्यामुळेच बाकीच्या औषधांप्रमाणे पिकांच्या उत्पादनात घट होत नाही.
खूप कंपन्या आल्या, काहीच फरक पडत नाही, सगळं पीक जळून गेलंय आमचं.
हो, आलं लक्षात. पण अतुल राव यांच्या बागेत काय झालं होतं माहिती आहे ना तुम्हाला? आम्ही त्यांच्या बागेत इम्यू डाळिंब गोल्ड याचा वापर केला आणि रिझल्ट तुम्ही त्यांच्याच शब्दात ऐका.
सर नमस्कार. सर, आमच्याकडे हे 4-5 वर्षापासून आम्ही हा प्लॉट लावलेला आहे. तर आम्हाला एकही वर्ष आम्हाला डाळिंब असं फोडून आणि खायला भेटलेलं नाही. मेन टाईमावर फळ आलं की आमचा तेल्या हा रोग येत होता. तो डाळिंब बाग पूर्ण उपटायचा प्लॅन होता आमचा. तर मग आमचे एक मित्र आहे सर्जेराव गवळी म्हणून, त्यांनी आम्हाला हे औषध दिलं. ट्रीटमेंट चालू केल्यावर आज रोजी सोन्यासारखं पीक माझ्या डोळ्याला दिसतंय. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी ही गोष्ट केली पाहिजे की जेणेकरून बराच 99% मला तरी आज रोजी दिसतोय.
तर मंडळी, तुम्हाला हे सगळं पटलं का नाही?
पटलं पटलं पाटील, धन्यवाद धन्यवाद बरं का.
शेतकऱ्यांची प्रगती.
YHPL.
वापरले जर इम्युन डाळिंब गोल्ड तर तेल्या रोग होईल हमखास bold. Yayati herbs private limited.
YHPL.